खड्ड्यातील पाणी बंद का केलास म्हणून फुलेनगर येथे मारहाण, चौघावर गुन्हा दाखल. फुलेनगर येथे खड्ड्यातील पाणी बंद का केलास म्हणून चौघांनी संगनमत करून मारहाण केल्याप्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात 15 मार्च रोज शनिवारी 5 वाजेच्या सुमारास चौघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, फुलेनगर येथे 15 मार्च रोज शनिवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास आरोपीने संगनमत करून खड्ड्यातील पाणी बंद का केलास म्हणून फिर्यादी शिवीगाळ करून फिर्यादीची आईस काठीने मारून जखमी केले. या प्रकरणी रवी बाबुराव कासले, राहणार फुलेनगर यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात श्रीनिवास शिवाजी निलंकर, राम तुकाराम पडिले, अभिषेक किशोर बाबुराव निलंकर, राहणार गवळी चौक, उदगीर यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे हे करीत आहे. सर्व घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे.